Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड, कसे आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा, पण ठीक आहो. आत्ता वाजलेले आहे 8. प्रांजू आणि स्वप्नील रुहीला शाळेमध्ये नेऊन द्यायला गेलेले आहेत. स्वयंपाक वगैरे झालेला आहे. रुही प्रांजूने स्वयंपाक केला, मी रुहीची तयारी वगैरे करून दिली. पूजा वगैरे केलेली झालेली आहे, पूजा केली मी. आत्ता आम्ही निघत आहोत 8:30 वाजता, कारण माझं 35 दिवसाचं जे EECP surgery जी होती ते कंप्लेंट झालेली आहे, पण तरी प्रॉब्लेम्स अजून टेस्ट केली, टेस्टमध्ये प्रॉब्लेम्स दाखवलेच आहे. म्हणून डॉक्टरांनी म्हटलं की अजून 15 दिवस तुम्ही या आणि इंजेक्शन वगैरे 6-7 इंजेक्शन घ्या आणि सलाईन वगैरे आणि मशीन पण, कारण थोडाफार आहेच बा म्हणून आता 15 दिवस अजून जायचं आहे आजपासून. प्रांजू आणि स्वप्नील शाळेत गेलेले आहेत आणि तिकडनं आला का आम्ही निघतो. मग रोज आम्ही 8:30ला जातो आणि तिथून सलाईन वगैरे असल्या तर मला 1-2च वाजतात घरी यायला. आज सलाईन नाही आहे, सलाईनमध्येच इंजेक्शन टाकून देतात ते. 2 सलाईना राहतात एक दिवसाआड. आज काल होती, आज नाही आहे. चला आता निघते, तयारी वगैरे करते ना. आणि रुहीच्या आजोबाला चला जेवण देते आता. आणि प्रांजू आणि रुही आम्ही आता जात आहोत साक्षगंध हळदीला. माझ्या मैत्रिणीच्या मुलीचा हळद आहे आज. आम्ही चाललो आहो. रुही हाय, चाललो आहो आम्ही, जवळपासच आहे. स्वप्नील आणि स्वप्नीलच्या पप्पा नंतर येणार आहे, इथेच आहे जवळच, घराच्या तिकडेच. चला आता आम्ही निघत आहे हळदीला.
माझे बाप्पा नाही येणार आहे, माझे बाबा नाही येणार आहे.
येणार आहे, येणार आहे, थोड्या वेळाने येणार आहे, जवळ असल्यामुळं.
हे नाही येणार आहे.
हो, आम्ही जात आहोत आता.
हा, चला तुम्ही आमच्या सोबत तो पाहता.
चला तुम्ही आमच्यासोबत.